भिवंडी तालुक्यातील सोनाळे ग्रामपंचायत हद्दीतील दिंडीगडावरील श्रीराम आश्रम सद्गुरू काशीनाथ बाबा गोशाळा येथे संस्थापक अध्यक्ष महंत स्वामी चिदानंद सरस्वती पूर्वाश्रमीचे चिंतामणी महाराज गोपाष्टमी दिन निमित्त श्रीराम आश्रम ते सद्गुरू काशीनाथ बाबा गोशाळापर्यंत दिंडी काढण्यात येऊन गोशाळेतील गोमातेची आरती करून हार फूल वाहून पूजन करण्यात आले व गोमातेला चारा फळ खायला घालण्यात आले.
मध्ये असतो तर निश्चितच पुढील 366, 364 दिवस आहे, 365 दिवसापैकी ते आपल्या आनंदात आणि भगवंताच्या कार्यामध्ये जातील. त्याच पद्धतीने आपण सर्वात मोठा कार्यक्रम करतो तो म्हणजे बाल संस्कार शिबिर. वारकरी संप्रदाय तत्वज्ञान बाल संस्कार शिबिर, त्याला मी धर्म मार्गदर्शन प्रशिक्षण शिबिर असं म्हणतो, कारण खऱ्या अर्थाने धर्माचं ज्ञान देणं गरजेचं आहे. धर्म म्हणजे सत्य आणि असत्य म्हणजे अधर्म म्हणजे खोटं, आणि म्हणून धर्माचं ज्ञान दिलं पाहिजे, सत्याच्या मार्गाने आपण घेऊन गेलो पाहिजे. आज गोपाष्टमीचा कार्यक्रम आहे. इथे आलेल्या सर्वच आपण राजकीय सामाजिक कार्यकर्ते तसेच सर्व संत महात्मे आहात. मी आपल्याला विनंती करेन की 365 दिवसाचे जे आपले गोसेवक निवडायचे आहेत याच्यामध्ये 62 जणांची नावं आलेली आहेत, 62 जणांची नावं आलेली आहेत. मी माझ्यासाठी माझा वाढदिवस 6 जूनला असतो, इतर का वेळेत मी इथे असतोच, मात्र 1 जूनला माझ्या मुलाचा वाढदिवस असतो आणि म्हणून मी 1 जूनला खास गोसेवेसाठी इथे त्या निमित्ताने हजर राहणार आहे. त्याच पद्धतीने जी गोसेवा आहे, आम्ही प्रति महिन्याला 2500 रुपये गोसेवेसाठी आम्ही इथे देत असतो सर्व कार्यकारी सदस्य. त्याच पद्धतीने आपल्याला देखील विनंती करेन की 365 दिवसाची यादी आहे ही लवकरात लवकर पूर्ण व्हावी. 62 झालेले आहेत. आता इथे आपण जमलेले प्रत्येकाने एक एक दोन दोन नावं दिली तर 365 व्हायला वेळ लागणार नाही. गो माता की, कृष्ण कन्हैया लाल की, हाथी घोडा पाल की.